कोकमठाण तालुका कोपरगाव येथे भगवान विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त नियोजन बैठक उत्साहात पार पडली. शनिवार दिनांक 31/1/2026 रोजी पगारे वस्ती, जेऊर कुंभारी, तालुका कोपरगाव येथे जयंती उत्सव साजरा होणार आहे. यानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सकाळी 9 वाजता प्रतिमापूजन, सायंकाळी ठीक 5 ते 6 श्री सत्यनारायण महापूजा, सायंकाळी 6 ते 7 हभप श्री वैष्णव महाराज जाधव यांचे प्रवचन, सायंकाळी 7 वाजता आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी श्री भाऊसाहेब शिंदे, श्री पद्माकर भालेराव, श्री बाबासाहेब सोनवणे, श्री सर्जेराव पेंढारे, श्री राजेश भामरे, श्री राजेंद्र पगारे, श्री भगीरथ पगारे, श्री सुरेश पगारे, श्री कचरू वाकचोरे, श्री जगण वाकचोरे, श्री भानुदास वाकचोरे, श्री अजय पेंढारे, श्री बाळासाहेब भालेराव, श्री सुधाकर भालेराव, श्री दत्तात्रय भालेराव, श्री योगेश जाधव, श्री गणेश जाधव, श्री बाळासाहेब सोनवणे, श्री अण्णासाहेब सोनवणे, तुळशीदास पगारे, लक्ष्मण पगारे, योगेश रामभाऊ पगारे, कल्याणराव पगारे, भास्कर पगारे, भास्कर पगारे, दत्तात्रय खिकाजी पगारे, उमेश पगारे, सोमनाथ पगारे, बाळासाहेब पगारे, गोपीनाथ सोनवणे, प्रमोद सोनवणे, योगेश जगताप व परिसरातील समाजबांधव मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचा लाभ कोपरगाव तालुक्यातील समाज बांधवांनी घ्यावा असे आवाहन समस्त सुतार लोहार समाज संघटना कोपरगाव तालुका पूर्व विभाग यांनी केले आहे. Yog news bureau report, Sunil Gaikwad.